चला, आज आपण शिकणार आहोत अपूर्णांक. अपूर्णांकामध्ये सममूल्य अपूर्णांक तयार करणे, त्यामधला उदाहरण संग्रह आहे 17. त्या 17वा उदाहरण संग्रहामध्ये पहिला प्रश्न आहे, चौकटीत योग्य संख्या लिहा. हे आपला पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे 1/2 बरोबर डॅश छेद 20. म्हणजे आपल्याला अंश काढायचा आहे. अंश कसा काढायचा आहे? ज्याचा 1/2 शी सममूल्य अपूर्णांक शोधायचा, असा अपूर्णांक शोधायचा की ज्याचा छेद कसा आला पाहिजे? 20 आला पाहिजे. कसा आला पाहिजे? 20 आला पाहिजे. मग आपण काय करूया, 1/2 बरोबर. आता मला सांगा, इथं 2 छेद आहे, पहिल्या अपूर्णांकामध्ये 2 छेद आहे, त्याचे 20 झाले. मग मी या 1/2 अपूर्णांकाला काय क्रिया केल्याने मला 20 मिळेल? गुणाकार. कितीने गुणाकार केल्याने? 10ने. मी 2 ला जर गुणाकार केला छेदाला तर वरची संख्या म्हणजे कोणती आहे? अंश. अंशाला कशाने गुणाकार करायला पाहिजे आपण? 10ने. कशाने? 10ने. बरोबर. हे सोडवून घेऊया. 10 एक 10, 10 दुनी 20. मग 1/2 सममूल्य 10/20 हे आपल्याला उत्तर भेटलं. समजलं काय? कोणाला नाही समजलं? चला आपण दुसरं उदाहरण पाहूया. दुसरा अपूर्णांक आहे 3/3 अंश छेद 4 सममूल्य 15 छेद डॅश, म्हणजे रिकामी जागा ती भरायची आपल्याला, ती काढायची. मग या अपूर्णांकामध्ये 3/4 हा अपूर्णांक आहे. आता या 3/4 अपूर्णांकाला, आता इथं 3 अपूर्णांक होता अंश, अंश किती घेतला आपण? 15. 15 कधी मिळतो आपल्याला? म्हणजे किंवा 3 ला गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी काय केल्यानं 15 मिळवता येईल? की कोणत्या संख्येने गुणाकार केल्यानं? 3ची किती पट वाढली तिथं? 5 पट वाढली. म्हणून म्हणजे मला कितीने गुणाकार करावा लागेल? तो 5 ने गुणाकार करावा लागेल. मग मी 5 ने गुणाकार केल्यावरती 3 5 15 आणि 4 पंचे 20. मला सममूल्य अपूर्णांक आपल्याला मिळाला 3/4 सममूल्य 15/20. समजलं काय?
हो.